उन्हाळा म्हटलं की काहीतरी चटपटीत खावंसं वाटतं, त्यासाठी मी आज असं मुरब्बा बनवते कच्च्या कैरीपासून. ह्या दोन कैऱ्या घेतलेल्या आहेत, त्या पाण्यामध्ये मी 20 ते 25 मिनटं ठेवलेल्या आहेत. त्यामधून नंतर पाण्यातून काढून त्यांना स्वच्छ कपड्याने पुसून घेतल्यात. पाण्याचं टाकण्याचं कारण हेच की त्यामध्ये जो चीक असतो तो निघून जातो आणि चीक हा जर हाताला लागला किंवा कुठं स्किनला लागला तर त्यापासून आपल्याला फोडी येतात आणि खायला देखील ते चांगलं लागत नाही. त्यामुळे पाण्यात तुम्ही कैऱ्या ठेवा थोडा वेळ, त्यामधला सगळा चीक निघून जाईल. त्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला सगळी साल काढून घ्यायची कैरींची. तुम्ही 2, 4 किती पण कैऱ्यांच्या बनवू शकतात. मी 2 कैरींचा बनवला, अंदाजे त्या अर्धा किलो येऊ शकतात. नमस्कार, मी अर्चना, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओजला लाईक करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे अशाच नवनवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन भेटत जाईल. आता हे किसणीने आपल्याला किसून घ्यायचं आहे, त्याचा किस करून घ्यायचा आहे. तुम्हाला जर किस करायचा नसेल तर तुम्ही चाकूने त्याच्या लांबसडक अशा बारीक काप केले तरी देखील चालेल. तर किस केल्यानंतर मी तो सगळा एका कढाईमध्ये काढून घेणार आहे. कढईमध्ये सगळा किस काढून घेतल्यानंतर त्यामध्ये मी एक फुल वाटी भरून अशी साखर टाकणार आहे. जर तुमची कैरी आंबट नसेल तर तुम्ही साखर कमी टाकू शकतात आणि आंबट असेल तर नक्कीच थोडी साखर जास्त घाला. बघू शकता किस आपला 2 कैरीचा किती भरपूर झालेला आहे. एक फुल मोठी वाटी भरून मी साखर टाकली, 1 चमच हळद, अर्धा चमच लाल तिखट. खूप छान टेस्ट बनते याची, गोड आंबट असं, गोड आंबट तिखट. आता हे सगळं आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. जेव्हापर्यंत याला पाणी येत नाही तेव्हापर्यंत आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे. तोंडाला देखील पाणी येतं आहे. ते सगळं मिक्स करतानाच मला असं खूप हे वाटत होतं खावंसं. तुम्हाला देखील तोंडाला पाणी येत असेल. बघू शकता हे मिक्स केल्यानंतर कसं पाणी आलं आहे. यामध्ये पाणी वगैरे आपल्याला ॲड करायचं नाही आहे. हलवल्यानंतरच जेव्हा जसं जसं आपण मिक्स करत चालतो तसं तसं ते पाणी त्याला आपोआप सुटत असतं. बघू शकता तुम्ही किती पाणी सुटलं आहे ते. हे सगळं एकजीव केल्यानंतर मी एकजीव केल्यानंतरच आपल्याला ते कढई गॅसवरती ठेवायचे, तेव्हापर्यंत ते खाली चालून घ्यायचे, गॅसवर न ठेवता. किती सारं पाणी सुटलं आहे बघा, तोंडाला पण खूप पाणी येतं आहे. खूप टेस्टी असा मुरब्बा बनतो हा. तुम्ही यामध्ये वेलची पूड देखील घालू शकता, जायफळ घालू शकतात, पण मी यामध्ये जायफळ वेलची पूड घातलेलं नाही, कारण की ओरिजिनल कच्च्या कैरीचा जो ओरिजिनल फ्लेवर असतो, टेस्ट असते, ती वेलची पूड आणि जायफळने निघून जाते, ते फ्लेवरच येत नाही, त्यामुळे मी टाकलेलं नाही आहे. ते आपल्याला हलवत राहायचे.
थोड्या थोड्या वेळाने. पण जेव्हा ते थिक होऊन जाईल, घट्टसरपणा त्याला येईल, तेव्हा हे सारखं हलवत राहायचे, कारण की ते खाली चटकायला नको. चटकल्यानंतर मग तो असं करपलेला वास येतो पूर्ण मुरब्यात, त्यामुळे हलवत राहायचे. बघू शकता किती छान असा कलर आणि टेक्स्चर आलेला आहे. खूपच मस्त, खूपच छान लागतो. तुम्ही जर तुम्हाला गुळापासून बनवायचं असेल तरी देखील चालेल. तुम्ही गूळ बियामध्ये किसून टाकू शकता, तुकडे करून टाकू शकता. खूप मस्त होतो. दुपारच्या जेवणात थोडंसं सगळ्यांच्याच ताटाला लावा, सगळेच पोट भरून जेवतील. रोजपेक्षा थोडंसं जास्तच जेवतील. झटपट असा मुरब्बा बनवून आपला रेडी आहे. खूप छान बघू शकता तुम्ही. हा साठवून देखील ठेवू शकता. 6 महिने ठेवला तरी याला काही होत नाही. काचेच्या बरणीत ठेवा फक्त. Thank you for.